गणेश भाऊ काकडे हे आमचे अ, आमच्या अ, धनगर समाजाच्या उमेदवारासाठी त्यांनी अ, आतापर्यंत धनगर समाजाचा कोणताही कुठलाही उमेदवार नव्हता. त्यासाठी एन टीसाठी त्यांनी इथून पुढेही कार्यरत राहणार आणि सर्वांनी आंबेगाव तालुक्यातून सर्वांनी त्यांना मतदान करण्याचा प्रयत्न करावा आणि प्रचंड बहुमताने विजय करावा. धनगर समाज संघटनेचे सगळ्यांना सगळा त्यांना पाठिंबा राहील.
मला समाज म्हणून आपल्या गणेश भाऊ काकडे.
समाजाला काय सांगू इच्छिता तुम्ही?
समाजाला काय नाही, आता हे जसं आपलं समाज वंचित राहिलेला आहे, तर फक्त सगळ्यांना माझी अशी विनंती आहे की आपला समाज जे आपल्या मागण्या तेवढ्या मानणार आहे ते आपले गणेश भाऊ हेच आपला आवाज पुढे नेऊ शकतात.
किती उमेदवार आहेत?
चार.
चार उमेदवार आहेत. तर मग तुमचा पाठिंबा कोणत्या उमेदवाराला आहे?
गणेश भाऊ काकडे.
काकड्यांचं त्यांचं चिन्ह काय आहे?
कबशी.
अपक्ष उमेदवार आहेत का पक्षाचे उमेदवार आहेत? पक्ष.
अपक्ष.
अपक्ष उमेदवार आहेत. मग त्यांचा तुम्ही या पोंदेवाडी गावातून पाठिंबा आहे का तुमचा?
आहे.
आहे.